आषाढी एकादशी निमित्त कवयित्री सौ. शोभा Chandrashekhar Gangan यांचे स्वरचित काव्य पंढरीची वारी. विठ्ठला उभा तू विटेवरी, ठेवून दोन्ही हात कटेवरी. ना तू कधी हलत ना कधी डुलत, कधी नाही इकडे तिकडे पाहत, तरी कशी रे सर्वांवर ठेविसी नजर, अन चालविसी सहज हे चराचर, अन चालविसी सहज हे चराचर. रखुमाई संगे तू अससी पंढरपुरी, सर्व भक्तांची संकटे निवारी. काय जादू आहे तुझ्या टिळ्यात, एकटक पाहतच राहावे वाटे गाभाऱ्यात. तुझा मुकुट म्हणजे जणू कळस, घालवतो साऱ्यांचा दुर्गुण आळस, घालवतो साऱ्यांचा दुर्गुण आळस. संत ज्ञानेश्वर सावतामाळी नामदेव, चोखोबा निळोबा तुकाराम, संत मुक्ताई जनाई सकू कान्होपात्रा, हे सारे भक्त तुझे लाडके. मग कसे असू बरे आम्ही पोरके, भरारी घेण्यास हे नसे थोडके, भरारी घेण्यास हे नसे थोडके. पंढरीच्या वारीस निघाल्या पायी दिंड्या, घेऊन हाती पताका वाजवित टाळ मृदुंग. विठ्ठल विठ्ठल नामाचा करीती जयघोष, ना कुणास देती दोष ना धरिती रोष. वसुंधरा त्यांची पाऊले जपते, त्यांना सहनशील संयमी बनवते, त्यांना सहनशील संयमी बनवते. पाऊस आनंदाने भक्तांवर वर्षाव करतो, सर्व क्षीण अलगद घालवतो. नाचत नाचत वारकरी चालतात, त्या तालावर वृक्ष वेली डोलतात. सारा आसमंत विठ्ठल नामात रंगतो, माऊली माऊली म्हणत लोटांगण घालितो, माऊली माऊली म्हणत लोटांगण घालितो. तहान भूक त्यांची विठ्ठला तूच भागवतोस, जागोजागी पाणपोई शिदोऱ्या तूच ठेवतोस. अडल्या नडल्यांना वाट दाखवतोस, लुळ्या पांगळ्यालाही बळ देतोस. कसे म्हणू विठ्ठला तू नुसता उभा असतोस, अंतरीच्या ज्योतीने साऱ्या जीवांची ज्योत उजळतोस, अंतरीच्या ज्योतीने साऱ्या जीवांची ज्योत उजळतोस.
बा विठ्ठला सर्वांवर अशीच कृपा करी, शांती समाधान नांदू दे या भूवरी, शांती समाधान नांदू दे या भूवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.